ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल पहा रोखठोकपणे काय म्हणाल्या उपसभापती नीलम गोऱ्हे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व शरद पवार यांचे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यात विधिमंडळात झालेल्या आरोप प्रत्यारोपानंतर याची हाणामारीपर्यंत कार्यकर्त्यांमध्ये प्रकार घडल्याचा पाहायला मिळाले. याच राड्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे पहा नेमकं काय म्हणाल्यात सविस्तरपणे.
काही वेळेला वादविवाद झाले सभागृहामध्ये, परंतु असे वादविवाद सभागृहात होतात. परंतु खूप म्हणजे एकोणतीस वर्षांनी पहिल्यांदाच प्रत्यक्षात असा मारामारीची घटना सभागृहाच्या बाहेर आमच्या पोर्चमध्ये घडली, पोर्चच्या इथे पायऱ्यांपाशी. आणि यामध्ये अध्यक्ष आणि सभापतींनी प्रवेशाविषयी ते स्पष्ट नियम आणि याबद्दलचा जो निर्णय दिलेला आहे त्याची पण प्रत आपल्या प्रेस रिलीजच्या बरोबर जोडलेली आहे. आम्ही जी काही माहिती घेतली त्याच्यामध्ये तर ती माहिती आलेलीच आहे त्यांच्या अहवालामध्ये, पण एक आमच्या काही सगळ्या कार्यकर्ते लोकांनी जे निरीक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये यातले एक व्यक्ती आमदार सन्माननीय जितेंद्र आव्हाड हे सातत्याने पडळकर दिसले की घोषणा द्यायची अश्लाघ्य स्वरूपाच्या किंवा त्यांच्यावरती दोषारोप होईल अशा पद्धतीच्या की ज्या त्यांना उद्देशून असं कळावं, आणि त्यातून तो संघर्ष वाढत गेलेला आहे. खरं तर विधिमंडळाच्या आवारात काय, विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एकमेकांनी खूप उच्च आवाजात एकमेकांवर ओरडू नये अशा सूचना आहेत, परंतु या एस ओ पीचं पालन झालं नाही आणि शेवटी पोलिसांना याबद्दलचं सगळं भूमिका हातामध्ये घेणं गरजेचं झालं. तर ही घटना टाळता आली असती तर खूप चांगलं झालं असतं. आणि आता हा संपूर्ण पोलिसांच्या तपासामधला विषय असल्यामुळे आमचा जरी विधिमंडळावरती सभापती अध्यक्षांचा अधिकार असला तरीसुद्धा ज्यांच्याकडे पास नाही आहेत असे लोक आमदारांबरोबर डायरेक्ट सभागृहाच्या आवारात यायचा प्रयत्न करतात, त्याच्यावर सुद्धा आता बंधन आणण्यात आलेले आहे. कारण पास कोणी दिले हा प्रश्न काही लोक उपस्थित करतात, परंतु ज्यांना पास नाही आहेत असे लोक सुद्धा आमदारांच्या बरोबर आहेत म्हणून येतात. तर प्रत्येक आमदाराला एक गार्ड आणखीन एक पी एची परवानगी आहे, त्याच्याबरोबर अजून काही लोक त्यांनी आणलेच पाहिजे तसं नाहीये. त्यामुळे त्यावरून जास्त संघर्ष झालेला आहे. आणि जे त्यांचे काम करतात प्रत्यक्ष मदतीचं सभागृहाचं, त्या लोकांनी आत येणं अपेक्षित आहे. हा संयम आणि विवेक जर का पाळला गेला तर असे प्रसंग येणार नाहीत. तरी दोघांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि मला असं वाटतं अशा घटना टाळण्याच्या दृष्टीने सगळेच पक्ष अधिक गांभीर्याने विचार करतील.
आमदार गोपीचंद पडळकर समर्थक व शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड समर्थक यांच्यात झालेल्या राड्यानंतर याचा सर्व स्तरातून प्रतिक्रिया येत असताना आता विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी देखील रोखठोकपणे आपली भूमिका मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.